मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांचे मुंबईत आझाद मैदानावर आज तिसऱ्या दिवशीही आमरण उपोषण सुरू आहे. या आंदोलनासाठी राज्यातून कानाकोपऱ्यातून अनेक समाजबांधव आले आहेत. त्यांना जेवणाची व्यवस्था समाजबांधवांकडून करण्यात आली आहे. करमाळ्यातील देखील एक गाडी खाद्यपदार्थ घेऊन गेली आहे. त्यांच्याकडून खाद्यपदार्थ वाटप सुरू आहेत.
साधा वाट्याला जेवायला या म्हणा इथं, साधा वाट्याला जेवायला इथं फुकट फुकट, साधा वाट्याला फुकट जेवण इथे. साधा वाटे फुकट जेवण, साधा वाटे फुकट.
तुला जेवायला फुकट हागायची सोय कर म्हणा आमची तिथं.
तुझ्या घरादाराला जेवण साधा वाटे फुकट येते.
बाथरूमची सोय कर आमची तिकडे आल्यानंतर.
लाख मराठा, लाख मराठा,
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.
जय शिवराय,
जय.
गरम गरम भाकरी, गरम गरम घ्या घ्या, गरम भाकरी चपाती.
हम्म.
गरम गरम चटणी चपाती भाकरी. हो, गरम आहे, गरम द्या, चटणी चपाती द्या.
एवढा उशीर असतोय.
आलो की राव.
अरे बाबू, साधा वाट्याला जेवायला या म्हणा इथं, साधा वाट्याला जेवायला इथं फुकट फुकट, साधा वाट्याला फुकट जेवण सदावते फुकट जेवण तुला, सदावते फुकट.
तुला जेवायला फुकट आणि हागायची सोय कर म्हणा आमची तिथं.
तुझ्या घरादाराला जेवण सदावते फुकट येते.
बाथरूमची सोय कर आमची तिकडे आल्यानंतर.